नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आपण महत्त्वपूर्ण अशा सेशनचं आयोजन केलेलं आहे की ज्यामध्ये आपण या 2 ते 3 महिन्याच्या कालखंडामध्ये ज्या काही महत्त्वपूर्ण अशा घटना घटित घडलेल्या आहेत त्यावर आधारित आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्नपत्रिकेमध्ये चालू घडामोडीवर आधारित प्रश्न विचारले जातात आणि अगदी त्याच्यात सखोल आणि विस्तृत अशा विश्लेषणासाठी आपण या चॅनलवरती या सेशनचं वारंवार आयोजन करतोय, जेणेकरून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क त्याच्यामध्ये संपादित व्हावे आणि ज्याच्यासाठी ते अहोरात्र कष्ट घेतायत, परिश्रम करतायत, शासकीय सेवेमध्ये जाण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं या शुद्ध हेतुपोटी आपण या चॅनलवरती वारंवार या सेशनचं आयोजन करतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांना आवाहन करतोय, पहिल्यांदाच हा चॅनल लाईव्ह अटेंड करतायत अशा विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण या चॅनलवरती अगदी इत्थंभूत माहिती अपडेट तुम्हाला इथून पुढे सातत्याने मिळेल. त्यामुळे चॅनल तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असा ठरणार आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे, ज्यामध्ये असणारे प्रश्न, त्यांचं सखोल विश्लेषण नक्कीच तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असं असणार आहे. त्यामुळे तुमचं ॲप्रिसिएशन, तुमचं सजेशन, तुमचं रिकमेंडेशन जरूर आम्हाला कळवायचं आहे, जेणेकरून सातत्यपूर्ण अशा सेशनचं आयोजन या चॅनलवरती होईल आणि ज्याचा लाभ तुम्हाला करून घेता येईल. चला, welcome of you. थोडंसं लेट झालं त्याबद्दल क्षमस्व, तरीही आपण आपल्या मिळालेल्या वेळेचा सदुपयोग करून लवकरात लवकर सेशन सुरू करतोय. बॅचेस संदर्भात मी तुम्हाला वारंवार सूचना दिलेलीच आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बॅचेस जॉईन करायचे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉलवर डिटेल जाणून घ्यायचे. भरपूर साऱ्या बॅच आहेत, सरळ सेवेच्या, महानगरपालिकेच्या आहेत, तलाठी भरती आहे, टेस्ट सिरीज आहे. ज्या कुठल्या बॅचेसची तुम्हाला रिलेटेड काही शंका असेल, निरसन असेल, त्याच्या संदर्भात आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमीची सुद्धा बॅच आपल्याकडे ध्येय भरती बॅच आहे, ज्यामध्ये तुमची परिपूर्ण पोलीस भरतीची तयारी करून घेतली जाईल, त्या सुद्धा डिटेल्स तुम्हाला त्यामध्ये दिलेल्या आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नांना सुरुवात झालेली आहे. बघा, प्रश्नांमध्ये आपल्याला काय विचारलं आहे, साधा आणि सोपा प्रश्न आहे, सहजासहजी उत्तर देता येईल असं. काय म्हटलं आहे, दरवर्षी कोणत्या दिवशी आपण कारगिल विजय दिवस साजरा करतो? आपण नुकताच तो दिवस साजरा केलाय की जो आपल्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या सैन्यांच्या पराक्रमाची गाथा आपल्या समोर सादर करणारी अशी एक घटना म्हणजे आपण ज्याला कारगिल विजय दिवस म्हणतो. आपल्याला माहिती आहे की 1999 साली जे झालेलं त्यामध्ये तारीखही आपल्याला माहिती आहे 26 जुलै. 26 जुलै 1999 रोजी ऑपरेशन विजय ऑपरेशन विजय या अंतर्गत आपल्या भारतीय सैन्यांच्या पराक्रम, ज्यामध्ये केलेली घुसखोरी पाकिस्तानची परतावून लावणं आणि आपला जो भाग हस्तगत केला होता पुन्हा आपण तो मिळवणं, ही एक आपल्यासाठी खूप एक अभिमानाची शौर्याची एक गोष्ट सांगणारा दिवस म्हणजे 26 जुलै, की जो आपण कारगिल विजय दिवस म्हणतो. संपूर्ण डिटेल्स मी याही अगोदर त्यामध्ये तुम्हाला निष्पन्न केलेल्या आहेत. चला, सोपा होता प्रश्न. आवाज येत नाही म्हणताय, आवाज येतोय बाकीच्यांना? <clears throat> आवाजाविषयी काही शंका आहेत का? हा, आवाज यायला पाहिजे, आवाज इथून जातोय. हा ठीक आहे, चला येतोय आवाज. पुढे चला, पुढच्या प्रश्नावरती जाऊया. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीती कौशल्य अभ्यास केंद्राचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं आणि जे उद्घाटन कोणाच्या हस्ते केलं गेलेलं आहे हे आपल्याला या प्रश्नामधून विचारलं गेलंय. अमित शहा, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि धर्मेंद्र प्रधान. तुम्ही जर बातम्या अपडेट घेत असाल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे नुकतंच या 24 जुलैला, कधी 24 जुलै, ज्यामध्ये आता बऱ्याच जणांना हे नाव असं म्हणजे त्याचा लॉंग फॉर्म दिल्यानंतर लक्षात येत नाही पूर्ण वाक, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, ज्याला आपण JNU म्हणतो, JNU जे प्रसिद्ध असणारं विद्यापीठ, JNU विद्यापीठ, नुकतंच त्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या रणनीती कौशल्याचा अभ्यास केंद्राचं उद्घाटन नुकतंच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. तुम्ही बातम्यांमध्ये पाहिलं असेल. आणखीन तिथं एक दालनाचं देखील उद्घाटन करण्यात आलं त्याच दिवशी तिथेच, कुठं? कुसुमाग्रज, दोन्ही वेगवेगळे मुद्दे आहेत. कुसुमाग्रज मराठी भाषा अध्ययन याही दालनाचं उद्घाटन देवेंद्र फडणवीस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. हे सुद्धा आपण पाहिलेलं होतं याच्या आधी. महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, नक्कीच तुम्हाला यावर आधारित प्रश्न तिथं बघितलं होतं आपण. तिथे आंदोलनही त्या दृष्टिकोनातून केलं गेलेलं होतं, कारण नुकतंच आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जे विधेयक पारित झालं, कोणतं विधेयक तुम्हाला माहिती आहे, जे जनसुरक्षा विधेयक पास झालं होतं आणि त्याच्या विरोधात तिथल्या नागरिकांनी काय केलं होतं की बाबा आंदोलनही केलं होतं. म्हणजे ती घटना आपल्यासाठी लक्षात राहण्यासारखी आहे. ठीक आहे, पुढं दहीहंडी गोविंदा ना किती रुपयापर्यंतचा विमा संरक्षण राज्य सरकार देण्याचं जाहीर केलंय? म्हणजे आपल्याला माहिती आहे नुकतंच पुढच्या आता म्हणजे आता 31 तारीख पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे 14 तारखेला आपल्याला दहीहंडी उत्सव सगळ्या महाराष्ट्रभर साजरा होतो. आपण बघतो की दरवर्षी आपण न्यूज चॅनलला बातम्या बघतो की दहीहंडी पथक की जखमी झाले, त्या कधी कधी त्याच्यातून मागे भूतकाळामध्ये काही व्यक्तींचा जीवही गमवावा लागलाय. मग असं प्रत्येक वेळेस होतंय, त्यासाठी महाराष्ट्र सरकारने आता हा उपक्रम तर खूप म्हणजे ही दहीहंडी आपली खूप परंपरेने तो दहीहंडी साजरी केला जातो उत्सव. आता यासाठी महाराष्ट्र सरकारने एक विमा उतरवलेला आहे किंवा त्या प्रत्येकाच्या नावे म्हणजे जे जे रजिस्टर असे असणारे दहीहंडी पथक असतात त्यांच्यासाठी त्या व्यक्तींसाठी 10 लाखाचा, किती लाखाचा, 10 लाखाचं नुकसान भरपाई म्हणा किंवा त्याला विमा संरक्षण, म्हणजे समजा काही दुर्दैवी अशी घटना घडली तर त्यांना त्यांचा विमा त्यांच्या नावे उतरवला जातो. सर 25 लाख आहे. विनायक सर एकदा खात्री करा, शुअरली सांगतोय 10 लाख आहेत. बातमी 10 लाख म्हणजे ही अगदी अधिकृतरित्या तुम्हाला तो आकडा सांगतोय, ठीक आहे. 25 नाही, 10 लाख रुपये एवढा विमा आपल्या या दहीहंडी पथकातील गोविंदांवरती करण्यात आला. हा 10 लाख आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर, ठीक आहे. चला पुढे. भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान राहणारे दुसरे व्यक्ती कोण ठरले आहेत? लगेच उत्तर देता आलं पाहिजे, लगेच बघता क्षणी प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. इंदिरा गांधी, जवाहरलाल नेहरू, मनमोहन सिंह आणि नरेंद्र मोदी. आपण जर इतिहास जर पाहिला गेला तर या आधी आपण जर बघितलं तर सर्वाधिक काळ एक नंबरला जातो जवाहरलाल नेहरू. पंडित नेहरू हे सर्वात जास्त काळ पंतप्रधान पदावरती राहण्याचा त्यांना काय म्हणतात म्हणजे कोण राहिलं असेल तर पंडित जवाहरलाल नेहरू, साधारणतः 14 वर्ष आणि काही समथिंग महिने, 14 वर्ष. आणि आत्ता नुकतंच नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान ठरलेले आहेत, जास्त काळ त्या पदावरती विराजमान, 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता म्हणजे 11 वर्ष पूर्ण झाले. याच्या अगोदर दुसऱ्या नंबरला होत्या इंदिरा गांधी, हेही 11 वर्ष त्या पदावरती राहिल्या. परंतु आता 11 वर्ष पूर्ण झालं म्हणजेच नक्कीच आता दुसऱ्या स्थानावरती कोण जाणार, नरेंद्र मोदी. ठीक आहे, हेही लक्षात राहू द्या, माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल. याच्यावर आधारित प्रश्न देखील विचारला जाईल, दुसऱ्या क्रमांकावरती कोण आहे आणि पहिल्या क्रमांकाचा विराजमान कालावधी किती आहे ते पण विचार. राष्ट्रीय सहकार धोरण IMP आहे, कधी जाहीर करण्यात आलं राष्ट्रीय सहकार धोरण? नुकतंच या महिन्यामध्ये हे धोरण पहिले आणि सर्वात जास्त काळ राहणारे पंतप्रधान आहेत. विनायक सर अगदी बरोबर, अगदी बरोबर. 15 जुलै 2025, 20 जुलै 2025, 24 जुलै 2025 आणि 26 जुलै 2025. प्रश्न काय आहे? राष्ट्रीय सहकार धोरण या वर्षीचं नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे. कधी करण्यात आले ते पण सांगतो. तारीख आपल्याला त्यासाठी महत्वाची आहे 24 जुलै. कधी जाहीर केलं गेलं? 24 जुलै या दिवशी राष्ट्रीय सहकार धोरण जाहीर करण्यात आलं, ज्यामध्ये सहकार केंद्रीय कुणी केलं असं जर विचारलं, केंद्रीय आपले सहकार मंत्री, सहकार मंत्री. आता तुम्ही म्हणता हे पद कोणाकडे आहे, तर ते हे खातं कोणाकडे आहे, तर अमित शहा जे आपले केंद्रीय गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे हे सहकार खातं सुद्धा आहे. त्यांच्या हस्ते नुकतंच दिल्लीतील, कुठे केलं गेलं? दिल्ली. साहजिकच आपल्या राजधानीच्या ठिकाणीच अशा महत्वाचं धोरण जाहीर केलं जातं. आता ते कुठे केलं गेलं तर अटल अक्षय ऊर्जा भवन. नोट डाऊन करून घ्यायची सगळी माहिती. दिल्ली, कुठे? अटल अक्षय ऊर्जा भवन, नवी दिल्ली या ठिकाणी 24 जुलै 2025 हे राष्ट्रीय सहकार धोरण जाहीर करण्यात आलं. कोणाच्या हस्ते? केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते. ठीक आहे, चला सगळी माहिती डिटेलमध्ये लिहिली असेल, नोट डाऊन केली असेल. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाचे सध्याचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? काय विचारलंय? विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष. 1 TV Somasundaram, 2 Ajay Sheth, 3 SK Bhatt आणि अरविंद पांडेय. बोला कधी जाहीर केलं ते पण आपल्याला पाहायचं आहे आणि या पदावर म्हणजे या संदर्भात कामकाज काय पाहिलं जातं ते सुद्धा पाहायचं आहे. नुकतंच आपल्या कुणाचं अगोदर कोण होते ते पण पाहायचं आहे आणि आता नंतर कोणाचं नियुक्ती केले ते पण पाहायचं. नुकतंच या पदावरती आपले जे पहिले माजी वित्त आणि आर्थिक अगोदर ते या पदावरती होते, जे आता सध्या नियुक्त झालेले आहेत ते या पदावरती होते. माजी वित्त व आणि आर्थिक व्यवहार सचिव, आर्थिक व्यवहार सचिव या पदावरती ते अगोदर होते. आता माजी म्हणतोय आपण, म्हणजे त्या पदावरती होते. अजय सेठ, अजय सेठ यांची नुकतीच इथं नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ज्याला आपण काय म्हटलं जातं, IRDI, त्यालाच आपण मराठीत म्हणतो विमा नियामक आणि विकास प्राधिकरण, या पदावरती यांची नियुक्ती करण्यात आलेली. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नावरती जाऊयात. हा, काय म्हणतात, इंटरनॅशनल सहकार दिवस आपण 5 जुलैला साजरा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. ठीक आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ, खूप IMP प्रश्न आहे हा. नुकताच आपण ज्याला इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ याची पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे किंवा त्या कुलगुरुपदी कोण नियुक्त करण्यात आले, त्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत की त्या कुलगुरुपदी, त्या इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नियुक्त करण्यात आलेल्या आहेत. 1 उमा कांजीलाल, 2 सुनीता नारायण, मीना कुमारी आणि अंजली देसाई. साधा आणि सोपा प्रश्न आहे की जे आपलं इंदिरा गांधी, त्याला आपण इग्नू म्हणतो, इग्नू मराठीत म्हणजे लिहिताना इग्नू म्हणतो, इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ, राष्ट्रीय मुक्त विद्या आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी असणार यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ जे आपल्या महाराष्ट्राचं आहे, आणि संपूर्ण राष्ट्रीय म्हटलं तर इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ. हे जे इग्नू आहे स्थापन झालं आहे 1985 साली. दूरस्थ शिक्षण ज्याला म्हटलं जातं, दूरस्थ शिक्षण या योजनेअंतर्गत या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. मुक्त विद्यापीठाचा सगळ्यांना अनुभव आहे. तर नुकतंच उमा कांजीलाल ह्या पहिल्या महिला कुलगुरू ठरलेल्या आहेत. ठीक आहे, पहिल्या महिला कुलगुरू कोण ठरलेले आहेत? ह्या IAS अधिकारी आहेत. IAS अधिकारी असणाऱ्या उमा कांजीलाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चला, माहिती समजली असेल, उपयुक्त अशी आहे. पुढे चलूयात. Golden voice of Mukesh, golden voice of Mukesh. आता हे मुकेश बऱ्याच जणांना माहित नसेल. आता हे सगळे आताची जनरेशनला माहित असेल नसेल, काहींना माहित असेल काहींना नसेल. हे मुकेश हे एक जुने गायक, तीन आपल्याला गायक प्रसिद्ध होते. मुकेश असतील, मोहम्मद रफी असतील, किशोर कुमार असतील, त्यातले एक प्रसिद्ध असणारे मुकेश गायक, जुन्या पिक्चरांची गाणी बऱ्यापैकी गायलेली, खूप ओल्ड, राजकुमारच्या काळातले. असे कोणाला संबोधन हे म्हणजे या नावाने संबोधन असणाऱ्या व्यक्ती यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. म्हणजे त्यांना नावही मनहर उदास, बाबला मेहता, नितीन मुकेश आणि शब्बीर कुमार. पहा हे नील नितीन मुकेश, नितीन मुकेश हे त्यांच्या पिढीतले, ते हिरो झाला नील नितीन मुकेश, ते गायक नाहीये, ते कलाकार आहेत. हे बाबला मेहता जे आहेत त्यांचा सुद्धा आवाज खूप म्हणजे चांगला होता की त्यांना पदवी दिली होती गोल्डन व्हॉइस ऑफ मुकेश, म्हणजे मुकेश सारखा त्यांचा आवाज आहे असं त्यांचं म्हणजे त्यांना नाव दिलं होतं, त्यांच्या पद दिलं म्हणजे काय म्हणतात त्याला, एक उपाधी दिली होती. हे जे बाबला मेहता आहेत, नुकतंच या गायकाचं निधन झालेलं आहे मुंबई या ठिकाणी. ठीक आहे, हा आपल्यासाठी एवढा म्हणजे असा खूपच फक्त लक्षात राहू द्या, बाबला मेहता हे कोण आहेत, गायक आहेत ज्यांना एक उपाधी दिली आहे आणि नुकतंच त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, चला पुढे. सुलोचना माधव गाडगीळ, सुलोचना माधव गाडगीळ यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्या कोण होत्या? हा सुद्धा इम्पॉर्टंट, हा इम्पॉर्टंट आहे, त्याच्यापेक्षा हा जरा इम्पॉर्टंट बऱ्यापैकी आहे. साहित्यिक, हवामान शास्त्रज्ञ, समाजसेविका, भौतिक शास्त्रज्ञ. कोणी वाचलंय का? सुलोचना माधव गाडगीळ, की नुकतंच त्यांचंही दुर्दैवी म्हणजे निधन झालं. ठीक आहे, तर त्या आता वयाच्या किती 81व्या वर्षी त्यांचं निधन झालेले आहे. या जागतिक कीर्तीच्या ते हवामान शास्त्रज्ञ होत्या. कोण होत्या? जागतिक कीर्तीच्या हवामान शास्त्रज्ञ. आता हे महाराष्ट्रीयन आहेत, नाव आपल्यासाठी का लक्षात ठेवायचंय, कारण पेपरला विचारलं जाऊ शकतं. नुकतंच वयाच्या 81व्या वर्षी कुठे झालं ते पण सांगतं, बंगळूर या ठिकाणी, बेंगलोर बंगळूर काय असेल ते या ठिकाणी वयाच्या 81व्या वर्षी त्यांचं निधन झालं. ठीक आहे, आता लक्षात राहील. चला पुढं, भारत कोणत्या वर्षापर्यंत आपले स्वतःचे अवकाश स्थानक तयार करणार आहे किंवा स्थापन करणार आहे? 2028, 2030, 2035 आणि 2040. आपल्याला माहिती आहे त्याला स्पेस सेंटर असं म्हटलं जातं, स्वतःच. आता हे उभारणं म्हणजे काही खूप छोटी गोष्ट नाहीये. स्पेस सेंटर म्हणजे स्वतःचं सेंटर की जिथं जाऊन आपले आता मध्यंतरी आपल्याला माहिती आहे स्पेसएक्स मिशन आखलं गेलं होतं, ज्यामध्ये आपले सुधांशू शर्मा ज्या नासा आणि भारताच्या असणाऱ्या इस्रो यांच्या विद्यमानाने एक स्पेसएक्स नावाचं एक मोहीम राबवली गेली होती, ज्यामध्ये स्पेस सेंटरचा उल्लेख केला होता, त्यामध्ये काही काळ घालवण्यासाठीचा, तिथला अभ्यास करण्यासाठीचा. आता स्वतःच, आता हे आपण दुसऱ्याच्या स्पेस सेंटरवरती गेलो होतो. भारताने एक महत्वाकांक्षी एक काय घेतलेलं आहे, उद्दिष्ट हाती घेतलेलं आहे की ज्यामध्ये 2035 पर्यंत भारत देश स्वतःचं स्पेस सेंटर स्थापन करण्यापर्यंत मजल मारणार आहे असं उद्दिष्ट हाती घेतले. ठीक आहे, हा ठीक आहे. नक्षलवादी किंवा माओवादी, आपण मगाशी मी थोडे बोलता बोलता एक उदाहरण दिलं होतं. नक्षलवादी किंवा माओवादी तसेच अंतर्गत सुरक्षतेला धोका निर्माण करणाऱ्या ज्या संघटना आणि व्यक्तींवरती कारवाई करण्यासाठी नुकतंच महाराष्ट्राच्या विधानसभेत कोणते विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे? आता नुकतंच जे पावसाळी अधिवेशन झालं, चर्चेत असणारं विधेयक, त्याच्यावरती आपण बघितलं सभागृहामध्ये बरीचशी चर्चाही झाली, विरोधकांनी आक्षेपही घेतला, पण ते आता मंजूर करण्यात आलेलं आहे. त्या विधेयकाचं नाव कशाशी रिलेटेड आहे प्रश्नात उल्लेख केलेला आहे. आंतरिक सुरक्षा विधेयक, राज्य संरक्षण विधेयक, जनसुरक्षा विधेयक आणि गुप्तचर सुधार विधेयक. अहो आता मी जस्ट पहिल्या प्रश्नालाच त्याच्याविषयी पाहिलं होतं, आपण डिटेल दिलं होतं. अहो विसरताय कसं काय एवढ्या लवकर? का महिन्यापूर्वीची म्हणजे 8-15 दिवसाखालची घटना आपण असं जर विसरायला लागलो तर कसं व्हायचं? कोणतं विधेयक की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडलं आणि त्यानंतर त्याच्यावरती चर्चा घडून आली, त्याच्यामध्ये बऱ्याचशा मुद्द्यांवरती चर्चा झाली आणि विधान परिषद आणि विधानसभा दोन्हीमध्ये ते बहुमत असल्यामुळे मंजूर करण्यात आलं. कोणतं? जनसुरक्षा विधेयक. IMP आहे हा, पेपरला 100% विचारला जाणारा प्रश्न आहे, जनसुरक्षा विधेयक. ओके, हा राज्य संरक्षण नाही, जनसुरक्षा विधेयक म्हटलं. कोणत्या उत्सवाला संस्कृती कार्यमंत्री आशिष शेलार, आपल्या महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री किंवा संस्कृती कार्यमंत्री आशिष शेलार यांनी एका आपल्या महाराष्ट्रीयन उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा देण्याचे पावसाळी अधिवेशनात मांडणी केली आणि दर्जा देण्यात आलेला आहे. आता तो महाराष्ट्राचा राज्य उत्सव असणार आहे. एक दिवाळी, होळी, गणेश उत्सव, गुढीपाडवा. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आपण अगदी उत्साहाने जो संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो कोणता? गणेश उत्सव, हा आता एक त्याला राज्य उत्सवाचा दर्जा देण्यात आलेला आहे. नुकतंच पावसाळी अधिवेशनात ते जाहीर केलं. कोणी केलं तर आपल्या महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ते जाहीर केले. ठीक आहे, नोट डाऊन करून घ्या, उपयुक्त माहिती आहे. हा नमस्कार. चला, प्रश्न उपयुक्त आहेत, तुमच्यासाठी आवश्यक आहे, त्यामुळे लगेच नोट डाऊन करायचंय.
मीरा भाईंदर वसई विरार ही जी आपली महानगरपालिका माहिती आहे, मीरा भाईंदर वसई विरार, याच्या पोलीस आयुक्तपदी नुकतंच आता एक त्या आयुक्तपदी नेमणूक केलेली आहे, ते कोणाची? एक अमितेश कुमार, संजय पांडे, निकेत कौशिक आणि दत्ता पाटील. बोला लवकर. नुकतंच मीरा भाईंदर आणि वसई विरार या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती केली आहे? नाव काय त्यांचं? निकेत कौशिक यांची निवड करण्यात आलेली आहे. आणि अगोदर असणारे कोण? मधुकर पांडे. मधुकर पांडे अगोदर असणारे आयुक्त, आता त्यांना बढती देण्यात आली आहे, अप्पर पोलीस महासंचालक. अप्पर पोलीस महासंचालक म्हणजे हे अगोदरचे होते, मीरा भाईंदर वसई विरारचे पोलीस आयुक्त होते मधुकर पांडे, आता ते अप्पर पोलीस महासंचालक झालेत. आणि आता निवड कोणाची केली? निकेत कौशिक. हा मधुकर पांडे बोललो ना, हे काय मधुकर पांडे लिहिलंय मी, हा लिहिलंय, मधुकर पांडे लिहिलंय. ठीक आहे, ठीक आहे. चला पुढच्या प्रश्नावरती जाऊयात. बॉम्बे एक्सचेंज जे आपल्या मुंबईमध्ये आहे, बॉम्बे एक्सचेंज नुकतंच 2025 साली किती वर्ष पूर्ण झाले? हा सोपा प्रश्न आहे, आपण बऱ्याच वेळा बघितलाय आणि पेपरलाही येण्याची दाट शक्यता IMP आहे. किती वर्ष पूर्ण झाले? नुकतंच आपण त्याचं वर्धापन दिन साजरा केला. 100 वर्ष, 125 वर्ष, 150 वर्ष आणि 175 वर्ष. बोला लवकर. ज्याला आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणतो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSE या नावाने संबोधलं जातं आणि नुकतंच त्याला 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत. बोला, स्थापना कधी होती त्याची? स्थापना कधी स्थापन केलं गेलेलं आहे ते बॉम्बे स्टॉक एक्सचेंज? बोला लवकर, त्याची स्थापना सांगा. 150 वर्ष पूर्ण झालेत म्हणजे करा 2025 मधनं वजा. स्थापना वर्ष माहीत पाहिजे. अगदी बरोबर, 1875 साली. ठीक आहे, स्थापन झालेलं बॉम्बे स्टॉक एक्सचेंज नुकतंच त्याला 150 वर्ष पूर्ण झाले. महिला T20 क्रिकेटमध्ये 100 विकेट घेणारी पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे. नाव सांगा लवकर. महिला T20 क्रिकेटमध्ये नुकतंच 100 विकेट घेणारी पहिली महिला भारतीय खेळाडू ठरलेली आहे. नाव काय तिचं? पूजा वस्त्राकर, दीप्ती शर्मा, राधा यादव, हरमप्रीत कौर.
हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर. काय नाव? दीप्ती शर्मा ऑलराऊंडर आहेत, ज्यांनी 100 विकेट घेण्याचा पराक्रम केलेला आहे. पहिल्या महिला भारतीय क्रिकेटर ठरलेले आहेत. ठीक आहे, छान. पुढं, ॲपलच्या नवीन CEO पदी नुकतंच भारतीय वंशाच्या कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा प्रश्न विचारलाय. नुकतंच ॲपलच्या नवीन CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सुंदर पिचाई, सबीह खान, राजीव सुरेश, अमित मेहता. बोला बोला लवकर. नुकतंच या पदी भारतीय वंशाचे कर्मचारी किती आहे? एक कोणतं पद? CEO. Apple company माहिती आहे तुम्हाला. नुकतंच सबीह खान, लक्षात राहू दे आता, सबीह खान दुरुस्त करा, अमित मेहता नाही, सबीह खान यांची CEO पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आज थोडं लेट केलं, थोडंसं काम असल्यामुळं, तरीही आपण आपल्या या आजचा दिवस वाया नाही जाऊ दिला, त्या वेळेमध्ये प्रश्न जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न केला. आता माझं दुसरं सेशन असतंय थोड्याच वेळामध्ये, जे आपल्या पोलीस भरतीचा चॅनल जो आहे इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी, याच्यावरती आपण परत एकदा लाईव्ह येऊ, आणखीन खूप साऱ्या प्रश्नांचं सखोल विश्लेषण घेऊ. नक्कीच जास्तीत जास्त, हां 12 वाजता आहे, अगदी बरोबर, हां नक्कीच तिथे आपण जास्त वेळ इथला टाइम जो आज अपुरा पडला तो तिथं घेण्याचा प्रयत्न करू. नक्की विद्यार्थ्यांना आजच्या आलेल्या महत्त्वाच्या प्रश्नांची डिटेलमध्ये आपण त्याचं विश्लेषण घेण्याचा प्रयत्न केला. उपयुक्त अशी माहिती तुम्हाला देण्यासाठी कटिबद्ध आहे मी, त्यामुळं नक्कीच चॅनलला जे नवीन आज पहिल्यांदाच लाईव्ह आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण या चॅनलवरती तुम्हाला अपडेटेड अगदी इत्थंभूत माहिती जी पुढे भविष्यात तुम्हाला खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल अशी माहिती इथं दिली जाते, त्यामुळे तुम्हाला हा चॅनल खूप उपयुक्त ठरेल. व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितल्याबद्दल खूप खूप आभार. नक्कीच त्यासाठी अशा व्हिडिओ वारंवार तुमच्यासाठी इथं प्रदर्शित होती, त्यामुळे तुमचे ॲप्रिसिएशन, सजेशन, रिकमेंडेशन जरूर आम्हाला कळवायचे. तुमची साथ, तुमची सोबत, तुमचं सहकार्य यासारखे दर्जेदार पुन्हा पुन्हा व्हिडिओ इथं सादर करण्यासाठी आम्हाला इन्स्पायर करत असतं. ठीक आहे मित्रांनो, खूप छान सर क्वेश्चन, आपण खूप फायदा होतोय लेक्चरचा. खूप खूप अंजली मॅम आभारी आहे तुम्हाला. तुमचं ध्येय, तुमचं जे काही स्वप्न आहे साकार व्हावं, पूर्ण व्हावं या हेतूसाठी आपण या चॅनलवरती फक्त त्यासाठी तुमचं सहकार्य अपेक्षित असतं, कारण उपक्रम एक उपक्रम 2-4 दिवस घेणं एक वेगळी गोष्ट आहे, परंतु सातत्यपूर्ण एका चांगल्या उपक्रमाला अविरतपणे चालू ठेवणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आणि त्यासाठी खरंच तुमचंही कौतुक की सातत्यपूर्ण तुम्ही लाईव्ह अटेंड करता आणि जास्तीत जास्त या सेशनचा आस्वाद घेता. ठीक आहे, खूप आभारी आहे. पुन्हा भेटतो पुढच्या सेशनला. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.